जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने अखेर ट्रक टँकर चालकांचा संप मागे. सोमवारपासून सुरू असलेले टँकर ट्रक चालकांचा संप आज मिटला. हिट अँड रन कायद्याविरोधात इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनी अखेर संप मागे घेतला. जिल्हाधिकारी जलज शर्मा व पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी बैठक करून बैठकीत कंपनी प्रशासन, महसूल अधिकारी व वाहतूकदार व चालक यांच्यात झालेल्या बैठकीत संप मागे घेण्यात आला असून लवकर इंधन वाहतूक सुरू होणार आहे. केंद्र अपघात कायद्याबाबत बैठकीत गैरसमज काढण्यात अधिकाऱ्यांना यश आले आहे. केंद्र शासनाने आणलेले नवीन वाहन कायदा मागे घ्यावा, अशी एकच मागणी या सर्व चालकांची होती. कालपासून संपावर होते. आज जिल्हाधिकारी यांच्या विनंतीला मान देऊन संप मागे घेतला आहे. संपामुळे जागोजागी पेट्रोल पंपावर मोठ्या प्रमाणात पेट्रोल डिझेल भरण्यासाठी गर्दी दिसत होती.
हल्ला इतर लोक करू शकतात जे या आंदोलनात सहभागी नाही आहे किंवा त्यांना असं वाटतं का आंदोलन हा कंटिन्यू राहावा, तर ते हल्ला करू शकतात. यामुळे पोलीस प्रोटेक्शन कसं आपण त्यांना?
सगळे जे ट्रान्सपोर्टर्स आणि चालक आहेत त्यांना ही गोष्ट समजावून सांगण्यात आलेली आहे. आता त्यांनी काम करायचं मान्य केलेलं आहे. टँकर जे आहेत ते आता फिलअप होऊन आपापल्या ठिकाणी रवाना होतील. थोडीशी भीती त्यांना अशी आहे की मार्गामध्ये कुठं त्यांना काही अडवून काही गैरप्रकार होऊ शकतील का? या संदर्भामध्ये मी स्पष्ट करू इच्छितो की सकाळपासूनच आम्ही याच्यामध्ये संपूर्ण जे आपले हायवेज आहेत आणि रस्ते आहेत त्याच्यावरती पेट्रोलिंग ठेवलेली आहे. आमच्याकडे असं कुठलंही स्पेसिफिक इनपुट नाही, तरी देखील आम्ही याची पूर्णपणे काळजी घेतो आहे आणि कुठलीही जी वाहतूक व्यवस्था आहे त्याला काही अडथळा होणार नाही याच्यासाठी आम्ही दक्षता घेतो आहे.
Thank you sir.
आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. पोलीस प्रशासनतर्फे माननीय SP साहेब आणि जिल्हा प्रशासनतर्फे मी इथे होतो. आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्हाला जे कळलेलं आहे, आता जे ह्या जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणे आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणाने जातील आणि काम सुरू करतील.
म्हणजे इंधन पुरवठा आज आत्तापासून.